जाऊ जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता झालेली दुपार आणि आमचे पण वावरामधले काम चालू झालेले आहे आता. तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघितलेच की आम्ही मका सोंगायला पण सुरुवात केलेली आहे आणि एक दिवस मकाची कुट्टी पण बनवली होती आणि भूत पण भरलेले आहे. तर आज होता शुक्रवार आणि तुम्हाला तर माहीतच आहे की शुक्रवारी आमच्या गावचा बाजार असतो आणि तर कोणतं पण लेबर असो की बाजारच्या दिवशी सुट्टी घेत असते. तर आज आमच्या लेबरांनी पण सुट्टी घेतली होती. तर आज आम्हाला मका सोंगायला जायचं होतं. तर घरापुढं मका तर आजपासून घरापुढची मका सोंगायला सुरुवात करायची होती आणि मग आपलं लेबर म्हणी आणि आजचे दिवस सुट्टी घ्यावा, कारण की बाजारचा दिवस आहे, त्यांना पण बाजार आणायला होतो आणि जे काही आपले घरचे काम राहते ते घरचे काम पण करावं लागते. तर आता लोक मी आमच्या घर घरातलं सगळं काम आवरलेलं आहे, शेंगा फोडून ठेवल्या, दळण ते करून ठेवलं आणि फक्त आता एकच काम राहिलं होतं की कपाट आवरायचं, कारण की कपाटामध्ये भरपूर राडा झाला होता. तर तुम्हाला माहितच होतं की नवरात्रामध्ये नऊ कलरच्या साड्या घातल्या जातात आणि नऊ कलरच्या साड्या पण मी घातल्या त्या. पण नवरात्रामध्ये कसं एकटीच होते घरी, मम्मी पण तिकडे राहायच्या आणि ताई पण गेलेल्या होत्या तर माहेरी. आणि मग त्या कपाटामधल्या साड्या ते लय पसारा झाला होता, शंभूचे ड्रेस ते सगळे म्हणजे कपाट पूर्ण व्यवस्थित ठेवलंच गेलं नाही या नवरात्रीमध्ये. तर म्हणलं चला आता दुपार लोक तर सगळं काम आवरून घेतलं घरातलं आधी आणि आता काहीच काम नव्हतं. तर आपलं चिव पण उठला होता आणि मम्मी ते गेलेलं आहे बाजारला. म्हणलं त्यांना येऊस तर काहीतरी नवीन काम करून ठेवा, म्हणजे मग कसं चार वाजता गवत आणायला जायला बरं राहील. चला आता मी लगेच लागणार आहे कपाट आवरायला. तर बघा कसा किती पसारा झालेला आहे कपाटामध्ये. आणि नवरात्रीमध्ये तर म्हणजे नऊ कलर साड्या घातल्याच्या नंतर व्यवस्थित राहिल्याच नाही. तर बघा आणि तुम्हाला तर माहितीये हे कपाट असं दरवाजाचं आहे, तर म्हणजे खिडकीवाणी आहे, तर असं लोटलं तर उघडून जातं. तर त्याच्यामुळे आमच्या शंभूचं पण आता हात म्हणजे दरवाजे लोटता येतो इकडं इकडं, तर त्याच्यामुळे सगळा साड्या तो पण खालवर करून ठेवतो. तर बघा आता लगेच लागलेले कपाट आवरायला. शंभू प्रस घेतो. तर बघा एक आठवण म्हणून आम्ही आमच्या लग्नाचा फोटो असा फ्रेम म्हणून आणलेला आहे. तर बघा किती छान दिसतो आणि त्याच्यामध्ये अलग अलग फोटो पण आहे. हे पाय फोटो, हे बघा किती फोटो आहे. आणि एक कॅलेंडर म्हणून एक साईडना फोटोच्या असं कॅलेंडर म्हणून दिलेलं होतं ते फोटोवाल्यांनी. तर बघा म्हणजे जो महिना चालू असून ते महिन्याचं कॅलेंडर लावायचं आणि फोटो पण अलग बदलवतो. तर इथं कपाटमध्ये लावित असते मी, पण ह्या नवरात्रीमध्ये काही पसारा आवरलं गेलं नाही, त्याच्यामुळे मग ते एक साईडला पडून गेलं होतं. आणि तुम्ही ही साडी तर बघितलीच होती की ताईना आम्ही तिघीना पण एक सारखी घेतल्या त्या ऑनलाईन साड्या. तर बघा ही ऑनलाईन साडी माझी.
तर ही साडी त्या दिवशी मी आधीच्या घरी गेलते फराळ घेऊन, तर त्या दिवशी फराळावरची आलेली आहे. तर आधी त्यांनी घेतली होती ही साडी. तर ह्यो जो खालचा कप्पा एक दोन नंबरचा आहे ना, मी एकदम सिंपल साड्या ठेवीत आहेत, म्हणजे कडं लगेच जायचं असेल तर एकदम सिंपल मधून तर असे कधी मध्ये घालायला जाते. आणि ही बघा मी श्रावण सोमवार मध्ये एकदम म्हणजे जेव्हा आपला सोमवार राहतो श्रावण सोमवारी घालायसाठी व्हाईट कलर साडी घेतली होती. स्प्रे घेतला का?
हम्म.
तुमचं शर्ट सापडला
कुठं मग ठेवलं होतं?
मग ठेवला का? तर हे बघा ही साडी लग्न झाल्यानंतर पहिल्याच वर्षी धोंडा आला होता, तर सगळ्यांना एकसारख्या साड्या घेतल्या त्या माझ्या मम्मी त्यांनी. तर ही माझी धोंड्याची साडी पहिल्याच वर्षी धोंडा आला तो. आणि एकदम सिंपल साड्या मी म्हणजे दोन नंबरच्या कप्प्यामध्ये लावते, एकदम व्यवस्थित घड्या ते घालून. तर आता व्हाईट साडी म्हणजे आता डायरेक्ट पुढच्या श्रावण सोमवार लागणार आहे, त्याच्यामुळे मी एका कॅरी बॅग मध्ये ठेवून देणार आहे. तर बघा एकदम म्हणजे जे आपल्या कंटिन्यू आपण वापरतो त्या साड्या एक साईडने ठेवलेल्या आहे. आणि इथं मध्ये शंभू पप्पाचे ड्रेस आहे. आणि इथून जेव्हा म्हणजे आपण म्हणजे असे ब्लाऊज शिवून ठेवलेले असते ते ब्लाऊज एक साईडने ठेवलेले आहे. तर दोन नंबरचा कप्पा आवरून झालेला आहे. आता जे वरच्या काटपत्री साड्या आहे कोणत्या म्हणजे डिझायनर त्या, तर त्या साड्या पण एक एकदम व्यवस्थित लावायच्या आहे मला.
चिकू झोपला का रे? सांडरले काय कोण वास येऊ राहिला.
तर बघा इथं एक कोपऱ्यामध्ये शंभूच पप्पाचे लग्नाचे ड्रेस ठेवलेले आहे. तर हा साखरपुड्याचा आहे आणि त्याच्या खाली हळदीचा ड्रेस आहे हे बघा. तर त्याच्या खाली अल्बम ठेवलेला आहे लग्नाचा. आणि आता मी पूर्ण साड्या एकदम व्यवस्थित ठेवून घेणार आहे. तर ही बघा कांचीवरम साडी आहे, तर माझ्या कुंकाची तुम्ही तर आता अल्बम मध्ये बघितलीच असेल.
कोण आणली? बापूची.
तर ही साडी बघा मोरपंखी कलरची काटपत्री, तर ही फळाची साडी माझी. तर ही बघा आपल्या चिऊच्या टायमाला सातव्या महिन्यात घेतली ती. तर ही सातव्या महिन्यातली हिरव्या कलर साडी चंद्रकोर.
आहे आहे. अरे बाप. ई, अरे बाप. कुठं?
तर ही बघा आंबा कलरची पैठणी. तर माझं लग्न जमायच्या टायमाला म्हणजे शंभूश पप्पा ते बघायला आले तेव्हा ही साडी घेतली होती मला. आणि मी तर म्हणजे लग्न झाल्याच्या पहिल्या वर्षी आखाड्याच्या महिन्यात जावं लागत, तर मी आमच्या ताईची इथे गेले होते आणि ताईने त्यांनी मला ही गोल्डन कलरची काठपदर साडी घेतली होती. तर पहिल्याच आखाड महिन्यात गेले होते. तर तर ही माझी पहिल्या रक्षाबंधन साडी आहे. तर शंभूच टायमाला हिरव्या कलर साडी ताईने आणली ती सातव्या महिन्यामध्ये. तर आता ऑपरेशन झालं म्हणून ताईनं मला ही साडी घेतलेली आहे. तर बघा म्हणजे अशा भरपूर साड्या असतात, कारण की सगळ्यांनी घेतलेल्या किंवा मग मम्मीच्या तिकडच्या ईदाच्या, तर सगळ्या साड्या आहे. तर अशा मी पूर्ण पिशवीमध्ये पॅकिंग करून ठेवलेल्या आहे, ज्या कंटिन्यू घालीत नाही त्या कोणत्या कार्यक्रमाला घालतात त्या फक्त. तर तुम्ही ही साडी बघितलीच असेल व्हिडिओ मध्ये. तर माझी संक्रांतीची साडी, तर ही साडी मी मागच्या वर्षी माझ्या मामाची इथे गेले होते, तर मामाने त्यांनी घेतली होती मला दिवाळीसाठी. तर तुम्ही ही साडी बघितलीच असेल. ह्या साडीवर आधीच्या लग्नात साडी घेतली होती मी आणि तो ब्लॉग तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलाच आहे. तर ही माझ्या बहिणीच्या लग्नात साडी आहे, तर संभाजीनगरवरून आणली ती. नक्की कमेंट करून सांगा या साडीचा कलर कसा वाटला किंवा साडी कशी वाटली. तर एकदम चोपून बसणार साडी मस्त. तर डिझायनर आणि वर्कची तर इतकी भारी आहे, मस्त काठपदरी नाही आहे, तर एकदम सिल्क मधून आहे कापड आणि सुती पण आहे, तर एकदम चोपून बसती. फक्त किंमत आहे चौदाशे रुपये. तर नक्की कमेंट करून सांगा साडी महाग लागली की स्वस्त लागली. तर बघा म्हणजे ज्या साडीतला पेटीकोट आणि ब्लाऊज, तर जी साडीमध्ये पेटीकोट आणि ब्लाऊज हे सगळंच ठेवून सगळ्या साडी मी एकदम व्यवस्थित ठेवलेल्या आहे, पेटीकोट पण आणि ब्लाऊज पण. तर म्हणजे ऐन टायमवर जरा कोणती पण साडी घालायची असली तर घालता येते.
तरी बघा आता शेवट एक क्लास साडी राहिलेली आहे आणि तुम्ही साडी पण घातली म्हणजे बघितलेली असेल, मी दिंडी आली तेव्हा घातली ती. तर ही बाळ्या तिड्यावरची साडी आहे. तर आता चूज आलं तेव्हा मम्मी तिने मला घेतली होती. तर बघा असे गोल बॉक्स आणलेले मी आणि आपल्या म्हणजे जे एकदम मस्त असे बांगडे त्या बांगडे ठेवण्यासाठी. तर हे बघा किती भारी असे बांगडे घेतलेले आहे मी सगळ्या, आणि तुमच्या पण सगळ्यांकडे असन. तर असे बॉक्स म्हणजे कंटिन्यू तर आपण काचेच्याच बांगड्या घालत असतो, पण कोणता कार्यक्रम असला किंवा, आणि मी हे सगळ्यात वरती काऊन ठेवते तुम्हाला तर माहिती आहे, आमचा शंभू आता थोडासा विचित्र झालेला आहे, म्हणजे कपाट पण त्याला उघडता येतं, त्याच्यामुळे तो कोणता पण साबण उचकितो. सगळ्यात वरती मी ठेवणार मेकअपचे बॉक्स. आणि मी दहावीला होते तेव्हा माझ्या मम्मी त्यांनी मला ही वन साइड पर्स घेतली होती, तर आठवण म्हणून मी ही पर्स पण माझ्यासोबत आणलेली इकडं. तर बघा सगळ्यात शेवट कपाट आवरायच्या नंतर फक्त शंभूच्या पप्पाची बॅग राहिलेली होती खाली. आणि तुम्हाला तर माहिती आहे याच्यात शंभूच्या पप्पाचं सगळं म्हणजे शाळेतल्या वस्तू किंवा म्हणजे त्यांची आठवण म्हणून ठेवलेलं आहे. तर बघा एक बॅग केलेली त्यांनी. आणि आता त्यांच्यानंतर माझी पण सगळ्या म्हणजे जे कागदपत्र आहे ते काही आपल्या शाळेचं तर याच्यात ठेवलेलं आहे एका बॅग मध्ये. तर वरती माझे आणि शंभूच्या पप्पाचे कपडे आणि इथं आपल्या छोट्या पिल्लांचे. तर छोटासा कप्पा आहे, अजून छोटे छोटे पण येते, तर एवढाच कप्पा त्यांना पुरा होऊन जातो. तर त्यांचे पूर्ण ब्लाऊज ते ड्रेस पॅन्ट ते पूर्ण ठेवलेले आहे. आणि खाली जे आपले रिकामे कामाचे आहे का ते, आणि खाली लग्नाचा ड्रेस आहे माझा पण घागरा आहे आणि शंभूच्या पप्पाचा पण. तर शिरवणी ठेवलेलं आहे खाली. तर बघा जे बिना कामाचे ते ठेवलेले आहे. तर बघा एका मोठ्या पिशवीमध्ये माझ्या लग्नाचा घागरा ठेवलेला आहे. तर तेव्हा घागरा घेतला होता रेड कलरचा मस्त असा घागरा आहे, पण आता काय लग्न झाल्याच्या नंतर आपण कधी घालत नाही, त्याच्यामुळे एका पिशवीमध्ये ठेवून दिलेला आहे मी. आणि याच्यामध्ये शंभू शंभूच्या पप्पाचे पण आहे. तर शेरवानी हे बघा, तेव्हा लग्नाच्या टायमाला किती मागा मागाचे ड्रेस घेतो आपण आणि ते तसेच राहून जातात. हे बघा किती मस्त अशी शेरवानी त्यांची पण.
चालला का गाडी घर का गाडी आहे का?
इथे चालली का?
तर बघा एकदम मस्त असं कपाट अं, मी व्यवस्थित केलेलं आहे. तर अं, सगळ्या साड्या वगैरे ते पूर्ण. तर हे बघा खालचं कप्पा पण आणि खालचे पण कोणता कोणता ड्रेस ठेवतो आम्ही. तर अं, पूर्ण एक साईडचं दाखवलेलंच आहे. तर अं, माझा छोटासा व्हिडिओ साडी कलेक्शन किंवा कपाट व्यवस्थित लावण्याचा तर अं, तुम्हाला कसा वाटला आणि अं, किंवा म्हणजे कोणती साडी तुम्हाला भारी वाटली तर ती नक्की कमेंट करून सांगा. तर माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.